नमस्कार, Muktai crochet and fashion मध्ये मी सविता सुर्वे आपलं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत क्रोशाची राखी. तर पहा, आपल्याला त्यासाठी दोन रंगाची लोकर लागणार आहे. मोती, मोती ओवण्यासाठी सुई, क्रोशाची सुई आणि कैची. चला तर आपण सुरुवात करूया. सर्वात सुरुवातीला मी स्लिप not घेते. पाच साखळ्या विणते. आता याची रिंग बनवायची मला. तर सर्वात सुरुवातीची जी साखळी होती त्यामध्ये स्लिप स्टिचद्वारे अटॅच करते. ही आपली रिंग झाली आहे. तर या रिंगमध्ये आता आपण खांब घालणार आहोत. साधारणतः सोळा ते वीस खांबांपर्यंत आपण खांब घालू शकतो. हे पहा, पहिला खांब हा तीन साखळ्यांचा, तर मी तिथे खांब घालायला सुरुवात करते. हा आपला दुसरा खांब आहे. दोन, तीन, चार, पाच आणि अठरा. मी अठरा खांब घातलेत. स्लिप स्टिचद्वारे मी अटॅच करून आता मी धागा कापून घेते. इथे आपण दुसरा रंग जोडणार आहोत. हे पहा, मी आता स्लिप स्लिप not केली आहे आणि कुठल्याही एका खांबावरती विणकामाला सुरुवात करते. हे पहा, इथे मी मुका खांब घालणार आहे. प्रत्येक खांबावर एक मुका खांब आणि दोन साखळ्या, एक मुका खांब, दोन साखळ्या, एक आणि दोन. पुढच्या मुक्या पुढच्या खांबावरती मुका खांब आणि दोन साखळ्या. हे असंच विणकाम असणार आहे आपलं पूर्ण. एकदम सुंदर कॉम्बिनेशन झालं आहे आपलं हे सुद्धा. आणि बनवायला अगदी पाच मिनटं, मोजून पाच मिनटं लागतात. असं खूप वेळ जात नाही आपला.
हे पहा, मी विणून घेते पूर्ण आणि मग तुम्हाला दाखवते. माझं झाले, ही पूर्ण ओळ विणून झाली. मी आता स्लिप स्टिचने सर्वात सुरुवातीचा जो मुका खांब होता त्याच्यात अटॅच करते. हे पहा, आणि आता आपण इथे राखी बांधण्यासाठी नॉट करतोय. तर आपण तीस साखळ्यांची नॉट बनवतोय एक साईडची. दुसऱ्या बाजूलाही आपण अशीच बनवणार आहेत, बरोबर समोर जे आत्ता झालेली नॉट आहे त्याच्याबरोबर समोर आपण धागा बांधून घेऊया आणि साखळ्या घालूया. तीस साखळ्यांची आपली नॉड आहे. जर ह्या राख्या ऑनलाईन पाहिल्या तर आपल्याला दोनशे ते अडीचशे रुपयाला मिळतात, पण ती आपण घरी बनवल्यामुळे त्याहीपेक्षा अनमोल होते. हे पहा, माझ्या दोन्ही साईड दोन्ही बाजूच्या नॉट बनवून झालेत. आता मी मोती मोत्यांचा मोती तिथे लावून घेते. तर मी आता तो सुई आणि धाग्याने लावणार आहे. तर त्यासाठी मी धागा त्याच रंगाचा धागा घेतला आहे जो आपला मध्ये धागा आहे तिथे, आणि मी मोती हे पहा मोती बांधून घेते तिथे. अशा सुंदर सुंदर राख्यांसाठी मा मी जो रक्षाबंधन विशेष असे व्हिडिओ बनवते ते नक्की पहा, तुम्हाला आवडतील ते व्हिडिओ, कारण साध्या आणि सोप्या भाषेत सांगितलेले आहे. इकडे पण मी आता धागा सुई ओवली आणि त्याच्यामध्ये मी मोती ओवून घेते. धागेही आपण नंतर विणकामातले धागे नंतर आपण हाईड करतो, ते मी कसे करायचे तेही एका व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. हे पहा, एकदम सुंदर साधी सोपी राखी तयार झाली आहे. तर माझ्या या राख्या कशा वाटल्या तुम्हाला कमेंट्सद्वारे जरूर सांगा. माझा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.